माझ्यासमोर ऐरोली विधानसभा 150 मतदारसंघातील यादी भाग क्रमांक 243 मध्ये अनुक्रमांक 219, नाव अजय माने, वडिलांचं नाव प्रभू माने आणि राहण्याचा पत्ता चक्क मुंबई महानगरपालिका लिहिलेला आहे.
नवी मुंबई मनसेने मतदार याद्यांमधील घोळ आणि बोगस मतदारांवर पुन्हा एकदा जोरदार आवाज उठवलाय. मनसेचे गजानन काळे यांनी सांगितलंय की नवी मुंबई मनसेने अनेक वेळा निवडणूक आयोगाचे लक्ष या गैरव्यवहारांकडे वेधले असून आता या प्रकरणाचा ठोस पुराव्यासह खुलासा केला जाणार आहे. मनसेतर्फे 7 नोव्हेंबरला दैवज्ञ भवन हॉलमध्ये बोगस मतदार प्रदर्शन आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमाचे उद्घाटन अमित ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. काळे यांनी सांगितलंय की ऐरोली विधानसभा क्षेत्रातील भाग क्रमांक 243 मध्ये अनुक्रमांक 219 वर अजय माने नावाच्या मतदाराचा पत्ता चक्क मुंबई महानगरपालिका असा नमूद करण्यात आलाय. असा धक्कादायक प्रकार उघड झालाय. असेच तब्बल 20 बोगस नोंदींचं प्राथमिक प्रदर्शन उद्या जनतेसमोर सादर केलं जाणार आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी मनसेने भाजप नेते आशिष शेलार तसेच निवडणूक आयोगाचे अध्यक्ष आणि आयुक्त यांनाही जाहीर निमंत्रण पाठवले.
सातत्याने नवी मुंबई मनसेने मतदार यादीतील घोळांबाबत निवडणूक आयोगाला हे सगळे घोळ, खोटे मतदार, बोगस आणि दुबार मतदारांबद्दल लक्षात आणून दिले. मी आज आपल्या पुढे आणखी एक खुलासा करू इच्छितोय की उद्या दैवज्ञ भवन हॉल येथे 7 नोव्हेंबरला जे आम्ही खोट्या मतदार, बोगस मतदारांचं जाहीर प्रदर्शन करणार आहोत, त्याचं उद्घाटन मनसे नेते अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. माझ्यासमोर ऐरोली विधानसभा 150 मतदारसंघातील यादी भाग क्रमांक 243 मध्ये अनुक्रमांक 219, नाव अजय माने, वडिलांचं नाव प्रभू माने आणि राहण्याचा पत्ता चक्क मुंबई महानगरपालिका लिहिलेला आहे. हा असा आणखी एक घोळ निवडणूक आयोगाचा आज मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितोय. असे 20 घोळांचं प्राथमिक अवस्थेतलं प्रदर्शन आम्ही उद्या लावलेलं आहे. नवी मुंबईकरांना आणि भारतीय जनता पक्षाचे नेते जे कायम स्वतःला निवडणूक आयोगाचे प्रवक्ते समजतात, आशिष शेलार अर्थात कुरेशी आणि निवडणूक आयोगाचे अध्यक्ष आयुक्त यांना सुद्धा या प्रदर्शनासाठी आम्ही जाहीर निमंत्रण पाठवत आहोत.